राम मंडळी, तर आज आहे एकादशी. सो मग आजचा प्लॅन आहे साबुदाण्याचा वडा. भिजवलेले साबुदाणे घेतले, त्याच्यामध्ये वाटलेली मिरची टाकली, शेंगदाण्याचा कूट टाकला, बटाटा टाकला, मीठ टाकलं, सगळं मिश्रण एकजीव करून घेतलं आणि तेल गरम करायला ठेवले. तेल गरम करायला ठेवले आणि साईडला लगेच वडे करायला घेतले. खूपदा सगळ्यांचं असं होतं की वडे तळायला टाकलं की वडा फुटतो तरी किंवा वडा विरघळतो तरी, म्हणजे सुट्टा होतो तो. तर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट जास्त टाकायचा आणि बटाटे जे असतात तेही थोडे जास्त टाकायचे. त्याच्यामुळे काय होतं, ते एकमेकांना घट्ट चिकटलं जातं आणि तो वडा तळायला टाकल्यानंतर फुटत नाही. हे नक्की ट्राय करा. आणि तळण्याचीसुद्धा एक पद्धत आहे. जेव्हा आपण गरम तेलामध्ये वडे सोडतो तेव्हा वडे सोडल्यानंतर एक फुल गॅसवर, म्हणजे मोठा गॅस करायचा आणि एक पहिले एक दोन मिनटं तसंच त्यांना उकळून द्यायचं आणि जेव्हा आपल्याला थोडासा लालसर असा कलर दिसायला लागतो तेव्हा ते पलटायचे. तोपर्यंत काय होतं, त्यांचा जो खालचा बेस असतो किंवा जी खालची साईड आहे ती व्यवस्थित तळून निघते आणि मग उलटल्यानंतर व्यवस्थित होतो. असे तुम्ही वडे करून पहा आणि कसे होत आहेत ते सांगा. वड्यासोबत चटणी तर गरजेचीच आहे. मग काय, दही घेतलं, मग दह्यामध्ये मस्तपैकी लाल तिखट टाकलं, मीठ टाकलं आणि शेंगदाण्याचा थोडासा कूट टाकला आणि त्याच्यानंतर मध्ये मिक्स करून घेतलं. काहींना गोड आवडते चटणी, त्याच्यामुळे तुम्ही त्यात साखरही ॲड करू शकता. हे रेडी झाले आहे साबुदाण्याचा कुरकुरीत वडा.